DN news Marathi, आवाज जनसामान्यांचा.
यवतमाळ येथील विविध किराणा दुकान तसेच बेकरीमधून विक्रीस ठेवण्यात आलेल्या आनंद बेकरी उत्पादित बटर मसाला या टोस्टच्या पॅकेटवर उत्पादन दिनांक आणि समाप्ती दिनांक नमूद नसल्याचं धक्कादायक वास्तव उघडकीस आलंय. यवतमाळ येथील इस्लामपुरातील अक्रम खान यांनी एका किराणा दुकानातून बटर मसाला खरेदी केला. त्यांनी टोस्टच्या पॅकेटवर उत्पादन दिनांक आणि समाप्ती दिनांक नमूद नसल्याचं दिसलं. पॅकेट फोडल्यानंतर त्यात अळ्या आढळून आल्या. या गंभीर बाबीची दखल घेत अक्रम खान यांनी या गंभीर बाबीच्या दुर्लक्षामुळे नागरिकांच्या आरोग्यावर थेट परिणाम होऊ नये यासाठी अन्न व औषध प्रशासन विभागाकडे तक्रार दाखल केली आहे. तक्रारीनुसार आनंद बेकरी, प्लॉट क्रमांक A34, MIDC Lohar, Yavatmal येथे तयार होणाऱ्या बटर मसाल्याच्या टोस्ट पॅकेटवर ना उत्पादन दिनांक आहे ना समाप्त दिनांक आहे. अशा प्रकारचे मसाले ग्राहकांना विक्रीस उपलब्ध करून देणे हे अन्न सुरक्षा कायद्याचं उल्लंघन असून ते खाल्ल्यास विषबाधा होण्याचा गंभीर धोका असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. त्यांचं असं म्हणणं आहे की पॅकेटवर तारीख नसल्यामुळे हा मसाला किती जुना आहे हे कळत नाही. नागरिकांच्या आरोग्याशी खेळ केला जातोय. त्यामुळे त्वरित चौकशी करून आनंद बेकरीवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. अन्न व औषध प्रशासन विभागाने या तक्रारीची दखल घेतली असून लवकरच पॅकेट तपासणीसह चौकशी होणार आहे आणि दोषी आढळल्यास आनंद बेकरी विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन अन्न व औषध प्रशासन विभागाचे वरिष्ठ अधिकारी यांनी दिले. Bureau report, DN news Marathi, Yavatmal.